सांगलीचे नारी शक्तीचा तंबाखू विरुद्ध व व्यसनमुक्ती अभियानांतर्गत ब्रह्माकुमारी सेंटर व महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने तंबाखू विरोधी व व्यसनमुक्ती विरोधी एक दिवसीय अभियान करण्यात आलं होतं. यामध्ये महापालिकेचे डॉक्टर शीतल व त्यांची संपूर्ण टीम या सर्वांचं येथील परिसरामध्ये नागरिकांना मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. या प्रसंगी आगार प्रमुख घोगरे, स्थानक प्रमुख पाटील, प्रभू महेश पाटील तसेच ब्रह्मकुमारी सेंटरच्या प्रमुख सुनीता दिदी, माधुरी दिदी, अरुणा बहनजी, अर्चना बहन, शैलजा बहनजी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
अ, सांगली महापालिका राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान, हनुमाननगर आरोग्य केंद्र व ब्रह्मकुमारी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सांगली बस स्टँड येथे माननीय आयुक्त साहेब आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील सर यांच्या अध्यक्षतेखाली आज बस स्टँड येथे नागरिकांमध्ये तंबाखू विरोधी दिनानिमित्त जनजागृती करण्यात आली. तसेच उपस्थित असलेल्या नागरिकांना तंबाखू सेवनाचे दुष्परिणाम, कॅन्सरविषयी माहिती देण्यात आली.
विद्यालयातर्फे आज आपल्या ह्या एस टी स्टँडच्या आगारामध्ये आपल्या व्यसनमुक्ती आध्यात्मिक चित्र प्रदर्शनी लावलेले आहे, जेणेकरून आज विश्व तंबाखू निषेध दिनानिमित्त आपल्या सर्व प्रवाशांना आपण कसं व्यसनापासून सहजरित्या मुक्त होऊ शकतो यासाठी आपल्याला इथे आध्यात्मिक ज्ञानाद्वारे आणि राजयोगाच्या अभ्यासाद्वारे आपण नियमितपणे हा अभ्यास केला तर आपण सहज ह्या व्यसनापासून मुक्त होऊ शकतो. आणि हा संदेश आम्ही सर्व विश्वभर पसरवण्यासाठी ही चित्र प्रदर्शनी ठिकठिकाणी आपल्या सर्व विश्वभरातल्या कानाकोपऱ्यामध्ये लावलेली आहे. आजचा हा विशेष दिवस सर्वांना हा संदेश देतो की नशा ही आपल्या जीवनाला नाश करण्याचं कारण आहे. त्यामुळं आपण आपलं जीवन खरंच श्रेष्ठ बनवायचं असेल, आपल्या जीवनाचा खरा आनंद घ्यायचा असेल तर जरूर आपण या व्यसनापासून मुक्त होण्यासाठी ही चित्र प्रदर्शनीचं जरूर मार्गदर्शन घ्यावं आणि आपल्याबरोबर इतरांनाही आपण हे मार्गदर्शन दिलं तर आपण जरूर या विश्वाला या व्यसनापासून, नशेपासून मुक्त बनवू शकतो. हीच आमच्या सर्व ब्रह्माकुमारींच्या विद्यालयाच्या भगिनीद्वारे शुभकामना आहे. ओम शांती.